हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, महाराणा प्रताप यांच्या घोड्याचे नाव काय होते? Option A Rocky, B Chetak, C Raja, D Krishna. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चेतक. महाराणा प्रताप यांच्या घोड्याचे नाव चेतक असे होते. प्रश्न दुसरा आहे, गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण होते? Option A Mahatma Gandhi, B Rabindranath Tagore, C Lokmanya Tilak, D Pandit Jawaharlal Nehru. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रवींद्रनाथ टागोर. प्रश्न तिसरा आहे, बौद्ध धर्माची स्थापना कोणी केली? ऑप्शन ए राजा हरिश्चंद्र, बी सम्राट अशोक, C Mahavir Jain, D Siddhartha Gautam. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सिद्धार्थ गौतम. सहाव्या शतकाच्या उत्तरार्ध सिद्धार्थ गौतम यांनी स्थापित केलेला बौद्ध धर्म हा आशियातील बहुतेक देशांमध्ये महत्त्वाचा धर्म आहे. प्रश्न चौथा आहे, कोणता प्राणी बंद डोळ्यांनीही पाहू शकतो? ऑप्शन ए मांजर, बी कबूतर, सी वटवाघूळ, डी कुत्रा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वटवाघूळ. वटवाघूळ त्याच्या इकोलोकेशन क्षमतेसाठी प्रसिद्ध आहे. ते डोळे बंद करूनही प्रभावीपणे बघू शकतात. त्या प्रचंड कंपन संख्या असलेल्या ध्वनी उत्सर्जित करतात व ते वस्तूंमधून बाहेर पडतात, ज्यामुळे ते अंधारातही नेव्हिगेट करण्यास आणि शिकार करण्यास सक्षम असतात. प्रश्न पाचवा आहे, कडुलिंबाचे सेवन केल्याने कोणता आजार बरा होतो? Option A migraine, B cancer, C मधुमेह, डी मलेरिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मधुमेह. कडुलिंबाच्या वनस्पतीमध्ये हा हायपोग्लायसेमिक किंवा रक्तातील साखर कमी करण्याचे गुणधर्म असतात. त्यामुळे कडुलिंब रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवते व ते मधुमेहासाठी फायदेशीर आहे. प्रश्न सहावा आहे, निळ्या रंगाची अंडी देणारी कोंबडी कोणत्या देशात आढळते? Option A America, B Australia, C Chile, D Bharat.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चिली. निळ्या रंगाची अंडी औरोकोना जातीच्या कोंबड्याची आहेत. या कोंबड्या चिली देशात आढळतात. ही कोंबडी पहिल्यांदा एकोणीसशे चौदामध्ये दिसली होती. प्रश्न सातवा आहे, रिंगिट कोणत्या देशाची मुद्रा आहे? Option A Malaysia, B Australia, C France, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मलेशिया. मलेशिया देशाची मुद्रा आहे. प्रश्न आठवा आहे, कोणत्या जीवाच्या रक्ताचा रंग पांढरा असतो? ऑप्शन ए गांडूळ, बी साप, सी पाल, डी झुरळ. फ्रेंड्स, उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी झुरळ. झुरळाचे रक्त हे पांढऱ्या रंगाचे असते. प्रश्न नववा आहे, भोपळ्यामध्ये जास्त प्रमाणात कोणते व्हिटॅमिन असते? Option A vitamin A, B vitamin B, C vitamin C, D vitamin D. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए व्हिटॅमिन ए. प्रश्न दहावा आहे, कोणता प्राणी उभा राहून झोपतो? ऑप्शन ए कुत्रा, बी उंट, सी हत्ती, डी घोडा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी घोडा. घोडा हा प्राणी उभा राहून झोपतो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व तुमचे किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.